सध्या उन्हाळी भुईमुग पीक काही ठिकाणी वाढीच्या तर काही ठिकाणी फुलोरा अवस्थेत आहे. उन्हाळी भुईमुगावर मावा, फुलकिडे, तुडतुडे अशा रसशोषक किडी तर पाने पोखरणारी अळी आणि केसाळ अळी यासारख्या पतंगवर्गीय किडी येऊ शकतात. त्यामुळे प्रादुर्भाव ओळखून दर्जेदार उत्पादनासाठी किडींचे वेळीच एकात्मिक व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. या किडीचं एकात्मिक पद्धतीनं नियंत्रण कसं करायचं याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. खरीप हंगामापेक्षा रब्बी आणि उन्हाळी हंगामामध्ये भुईमुगाचं उत्पादन जास्त मिळतं, त्यामुळे बरेच शेतकरी उन्हाळी भुईमुगाची पेरणी करतात. सध्या फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात अनेक ठिकाणी भुईमुगाची पेरणी झाली आहे. भुईमुगावर रसशोषक आणि पतंगवर्गीय किडीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. रसशोषक किडीमध्ये मावा, फुलकिडे आणि तुडतुड्यासारख्या किडी पानांतील रस शोषतात, त्यामुळे पिकाची वाढ खुंटते. पानावर सुरुवातीला पांढुरके चट्टे व नंतर चमकदार तपकिरी ठिपके दिसून येतात. पाने पिवळी पडून करपल्यासारखी दिसतात. तर पतंगवर्गीय किडीमध्ये पाने पोखरणारी अळी म्हणजेच नागअळी पानं पोखरते, त्यामुळे पानांवर वेड्या वाकड्या रेषा दिसून येतात. मोठी अळी एकाच पानांच्या दोन कडा गुंडाळून पान खाते. ते पान उघडून पाहिल्यास त्यात अळी किंवा कोश सहज दिसतो. जास्त प्रादुर्भाव झाल्यास पूर्ण पीक करपल्यासारखे दिसते. पतंगवर्गीय किडीपैकी भुईमुगावर येणारी दुसरी महत्त्वाची कीड आहे केसाळ अळी. केसाळ अळी सुरुवातीला कोवळ्या पानांचा खालचा भाग खरवडून खाते, त्यानंतर झाडांच्या पानांवर आणि मुख्य देठावर हल्ला चढवते. आता आपण पाहूयात एकात्मिक कीड व्यवस्थापन कसे करायचे ते. या किडींच्या नियंत्रणासाठी एकात्मिक कीड व्यवस्थापनावर भर द्यावा. सुरुवातीला प्रतिबंधक उपाय म्हणून निंबोळी अर्क पाच टक्के किंवा अझाडिरॅक्टिन तीनशे पी पी एम दोन ते तीन मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तर किडीच्या सर्वेक्षणासाठी एकरी दहा ते बारा कामगंध सापळे आणि हेक्टरी पाच प्रकाश सापळे लावावेत. याशिवाय शेतात पक्षी थांबे लावण्यासारखे कमी खर्चाचे साधे उपाय आपण करू शकतो. नाग अळी आणि केसाळ अळीच्या नियंत्रणासाठी भुईमुग लागवड केलेल्या शेताच्या चारी बाजूला चवळी आणि सोयाबीन या सापळा पिकांची लागवड करावी, जेणेकरून किडी त्याकडे आकर्षित होऊन मुख्य पीक सुरक्षित राहील. मावा किडीच्या नियंत्रणासाठी प्रत्येक दहा ओळीनंतर एक ओळ चवळी पिकाची सापळा पीक म्हणून लागवड करावी, जेणेकरून रसशोषक किडी आणि ढाल किड्यासारखे मित्र कीटक सापळा पिकाकडे आकर्षित होतील. मका पिकाची आंतरपीक म्हणून लागवड केल्यास फुलकिड्यांचा प्रादुर्भाव कमी होतो. पीक लागवडीनंतर चाळीस दिवसापर्यंत शेत तणविरहित ठेवावे. केसाळ अळीची अंडी आणि अळ्या वेचून नष्ट कराव्यात आणि जर या उपायांनी किडींचं नियंत्रण होत नसेल तर किडीने आर्थिक नुकसान पातळी ओलांडल्यासारखे मित्र कीटकांचे संवर्धन लक्षात घेऊन रासायनिक फवारणीचे नियोजन करावे. यामध्ये मावा किडीच्या नियंत्रणासाठी क्लोरोपायरीफॉस वीस टक्के ई सी दोन मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. पाने पोखरणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी डेल्टा मेथ्रिन दोन पॉईंट ऐंशी टक्के ई सी एक पॉईंट पंचवीस मिली, मावा आणि तुडतुडेच्या नियंत्रणासाठी इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के एस एल झिरो पॉईंट दोन मिली, फुलकिडे, तुडतुडे आणि पाने पोखरणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी लॅम्बडा सायलेथ्रिन झिरो पॉईंट पाच टक्का ई सी झिरो पॉईंट पाच मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. ही कीटकनाशक उपलब्ध नसेल तर तुडतुडे फुलकिड्यांच्या नियंत्रणासाठी क्विनॉलफॉस दोन पॉईंट आठ मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.